मुख्यालय दक्षिण कमान पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली 109 TA battalion Maratha light इन्फंट्रीच्या वतीने पुणे येथे होणाऱ्या आर्मी डे परेड 2025च्या निमित्ताने आज 12 डिसेंबर रोजी विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले. या मॅरेथॉनमध्ये देशभरातील सैन्य दलातील अधिकारी, सेवानिवृत्त अधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिक आणि विद्यार्थ्यांसाठी ही मॅरेथॉन विशेष आकर्षण ठरली. पहाटे 6 वाजता शिवाजी विद्यापीठ रोड येथील मिलिटरी स्टेशनपासून CST कॅन्टीनच्या बाजूला मॅरेथॉनची सुरुवात झाली. त्यानंतर मिलिटरी स्टेशन, कावळा नाका, धैर्य प्रसाद चौक, भगवा चौक, पोलीस अधीक्षक कार्यालय, महावीर कॉलेज, जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन चौक, शांतिनिकेतन चौक आणि एअरपोर्ट या प्रमुख ठिकाणांवरून मार्गक्रमण करत धावपटूंनी 50 किलोमीटरचे अंतर पूर्ण करत पुन्हा शिवाजी विद्यापीठ परिसरात मॅरेथॉनचा समाप्ती सोहळा संपन्न झाला. या मॅरेथॉनमध्ये कोल्हापूरमधील विद्यार्थी, युवक, वयोवृद्ध नागरिक आणि सेवानिवृत्त सैन्य अधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या आयोजनामुळे देशभक्तीचा उत्साह उंचावला गेला. या अल्ट्रा मॅरेथॉनद्वारे 2025च्या आर्मी डे परेडसाठी एकत्रिततेचा आणि देशप्रेमाचा संदेश दिला गेला. कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनेही या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला.